त्यांचा पठ्ठा लढतोय पांढरी लांग परिधान केलेला दत्ता जान बनकर आणि जांभळी लांग परिधान केलेला, दोन्ही पायात काळं निक्या परिधान केलेला तो रणजित राजमाने आणि पंचाच्या भूमिकेत अनिल शिर्के. अशी कुस्ती लागते. सनी
आबा बोला जरा, आबा सांगा तुम्ही. एक नंबरचे पैलवान या ठिकाणी कुस्ती आपली कुस्ती लावण्यात येत आहे, कपडे काढून यायचं आहे.
श्रवण कांबळे आपण गाडी कशी जायचं आहे.
गाडगे साहेब एक नंबरचे पैलवान बोलवायचं.
या बाजूला आक्रमक झाला रणजित राजमाने आणि योगासनपटू रोहन सकटे आखाड्यावरती येतोय. वा, वयाच्या सात वर्षापासून योगासनाचं प्रात्यक्षिक करतोय. कोल्हापूर जिल्ह्यात पन्हाळाजवळ शाहूवाडीचं पोरग आहे, गरीबा घरचं पोरग. या प्रात्यक्षिकवरती त्याचं कुटुंब चालतं, येत नाही. स्प्रिंगा स्प्रिंगा त्या पोराच्या अंगामध्ये. रोहन सकटे त्याचं नाव आहे. वाजवा की टाळी जरा, आपल्याला येतंय का पायावर चालायला? या बाजूला रणजित राजमान्यानं दत्ता बनकरचा कब्जा घेतला. डोबडावाची मास्टरकी आहे त्याची. सनी मदनाने सिद्धेश्वर साळुंके, अमर पाटील आणि अजित पाटील. दोन नंबरचे पैलवान साकेत यादव आणि संतोष जगताप. चला या बाजूला खालून डंकी टाकून अंगावरती जाण्याचा प्रयत्न दत्ताचा, ते जाणलेलं आहे रणजितनं.
डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे.
आला, नाव घेतलं ना आखाड्यावरती हजर झाला. अमर पाटील आखाड्यावरती हजर झाला. बेसावध राहून कुस्ती करू नका.
गाडगे साहेब एक नंबरची कुस्ती, त्यांना बोलवून घ्या, कपडे काढून इथं.
बर, अहो अजून खालच्या तीन होणार आहेत.
हो राहून द्या, त्या राहिल्या तर टायमिंग संपत आलेलं आहे आमचं.
आणि या बाजूला सुंदर कुस्ती करून.
सांग मला घालायचं आहे, सांग मला घातलं जाईल, नाही आलं तर.